विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेला आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये जे विद्यार्थी इच्छुक आहे विविध कोर्सेसला जॉईन करण्यासाठी, विविध कोर्सेससाठी ॲडमिशन घेण्यासाठी, तर अशा विद्यार्थ्यांसाठी फायनली ॲडमिशन प्रोसेस सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने सुरू केलेली आहे. UG under graduation आणि पोस्ट ग्रॅज्युएशन या दोन्ही कोर्सेससाठी वेगवेगळ्या फॅकल्टी थ्रू हे ॲडमिशन प्रोसेस विद्यापीठ रन करणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकेशन भरायचे आहे. त्याची लिंक जी आहे ती ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि एक्सटेन्शनसुद्धा त्यांनी दिलेलं आहे त्या लिंकला. तर 20 तारखेपर्यंत तुम्हाला हे ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे. तर मित्रांनो, कोर्सेस कुठले आहे, कशा पद्धतीने निवड होणार आहे, परीक्षा किती मार्काची होणार आहे, सिलेबस काय असणार आहे, सिलेक्शन मेथड कशी असणार आहे, ते या सगळ्या टॉपिकवर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्याच पद्धतीने फीज किती असणार आहे, ॲप्लिकेशन फीज, तर या सगळ्या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कुठली स्टेप मिस होणार नाही. तर मित्रांनो बघा, under graduation UG, post graduation PG, integrated आणि इंटर डिसिप्लिनरी जे कोर्सेस आहे तर त्यांच्या ॲडमिशनसाठी ही प्रोसेस रन केली जाणार आहे. सिलेक्शन जे आहे तर यामध्ये तुम्हाला ऑनलाईन एंट्रन्स एक्झामिनेशनचा फॉर्म भरायचा, म्हणजे ॲप्लिकेशन तुम्हाला भरायचं आहे. जे विद्यार्थी या एंट्रन्स एक्झामिनेशनमध्ये मेरिटमध्ये येतील तर अशा विद्यार्थ्यांची निवड या ॲडमिशनसाठी केली जाणार आहे. मित्रांनो, परीक्षा जी आहे ही 100 मार्कांची परीक्षा एक्झाम होणार आहे. त्याच्यामध्ये MCQ टाईपचे क्वेश्चन विद्यापीठ विचारणार आहे, बहुपर्यायी क्वेश्चन आहेत आणि हे MCQ टाईपचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहे. काही कोर्सेस जे असे असणार आहेत की ते डिस्क्रिप्टिव्ह मेथडने तुम्हाला प्रश्न विचारतील, तर ते सब्जेक्ट कुठले आहेत हे सगळं तुम्हाला त्या नोटिफिकेशनमध्ये आणि प्रॉस्पेक्टस जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये बघायचं आहे की आपला सब्जेक्ट कसा असणार आहे. याच्यामध्ये दोन सेक्शनमध्ये तुम्हाला MCQ टाईपचे क्वेश्चन विचारले जाणार आहे, सेक्शन ए आणि सेक्शन बी. तर बघा, सेक्शन एमध्ये GK, aptitude, त्याच्यानंतर लॉजिकल रिझनिंग, कॉम्प्रेहेन्शन अशा टाईपचे क्वेश्चन असणार आहे. त्याला आहेत 20 मार्क. आणि सेक्शन बी जो आहे तो स्पेसिफिक तुमचा जो स्पेशल सब्जेक्ट आहे तर या सब्जेक्टवर तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला केअरफुली आन्सर चूज करायचा आहे किंवा ते उत्तर तुम्हाला गोल करायचं आहे. 1/4 हे तुमचं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 4पैकी एक हे जे आहे तर तुमचा निगेटिव्ह असणार आहे.
त्यानंतर सेक्शन ए आणि सेक्शन बी तर हे कंबाईन म्हणजे एकाच क्वेश्चन पेपरमध्ये असणार आहे. आता बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे हे सुरू झालेलं आहे 20 एप्रिल 2024 रोजी आणि लास्ट डेट जे आहे ते 20 मे 2024पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन भरायचे आहेत. आता टेंटेटिव्ह एक्झाम डेट जी आहे UGची 13 जून 2024 असणार आहे आणि PG जी आहे ही 14 जून 2024 असणार आहे. वेळ जो आहे परीक्षेचा हा आहे 2 तास. त्याच्यानंतर जो रिझल्ट आहे किंवा मार्कलिस्ट जी आहे ही विद्यापीठाच्या वेबसाईटला पब्लिश केली जाणार आहे, त्या पद्धतीने तुम्हाला ते बघायचं असणार आहे. ॲडमिट कार्ड जे आहे हे ॲडमिट कार्ड परीक्षेच्या 5 दिवस आधी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटला पब्लिश केलं जाणार आहे, तेही तुम्हाला बघायचं आहे. मित्रांनो, कोर्सेस जे आहेत UG आहे, PG आहे, त्यानंतर हे सगळं जे असणार आहे ते हे ऑनलाईन एंट्रन्स जे आहे म्हणजे ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे ते ॲप्लिकेशन फॉर्मच तुम्हाला भरायचं आहे. आणि डिटेल जे शेड्यूल आहे परीक्षेचं हे डिटेल शेड्यूल जे आहे विद्यापीठाच्या अथोराइज वेबसाईटला पब्लिश केलं जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ती वेबसाईट कंटिन्यू बघायची असणार आहे. एलिजिबिलिटी काय आहे तर बघा, फायनल इयर ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे ते विद्यार्थी एलिजिबल आहे. त्याच पद्धतीने जे विद्यार्थी त्यांचा कोर्स चालू आहे, लास्ट इयरला आहे, तर असे विद्यार्थीसुद्धा या कोर्सेससाठी एलिजिबल असणार आहे. रिझर्वेशन पॉलिसी काय आहे तेही आपण बघूयात. तर बघा, महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटची जी काही रिझर्वेशन पॉलिसी आहे ती सगळी रन केली जाणार आहे. UG प्रोग्राममध्ये 30% जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि स्पेशल बॅकवर्ड क्लासेस म्हणजे SBC रिझर्वेशनसुद्धा लागू करण्यात आलेलं आहे. ॲप्लिकेशनसाठी फीस काय आहे तेही आपण बघूया. तर बघा, जनरल कॅटेगरीचे विद्यार्थी जर असतील तर 600 रुपये ही ॲप्लिकेशन फी असणार आहे. त्याच पद्धतीने रिझर्व कॅटेगरीचे विद्यार्थी असतील तर त्यांना 400 रुपये ही ॲप्लिकेशन फी असणार आहे. मित्रांनो, मल्टिपल कोर्सेससाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तोही तुम्ही भरू शकणार आहात, पण तुम्हाला त्याची वेगवेगळी फी पे करावी लागेल. हा एक पॉईंट तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. पेमेंट जे आहे हे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंगच्या थ्रू तुम्हाला पेमेंट करायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं वेबसाईट त्यांनी दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. तर वेबसाईट नोट डाऊन करा, https://campus.unipune.ac.in/ccep/login.aspx या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म भरत असताना डॉक्युमेंट काय काय अपलोड करायचे आहे तो पॉईंटसुद्धा महत्त्वाचा आहे. तर बघा, मार्कशीट जे UGचं असणार आहे तुम्हाला PGमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी, तर मार्कशीटची कॉपी तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे तेही तुम्हाला लागणार आहे. आणि समजा एखादा विद्यार्थी दिव्यांग असेल, हँडिकॅप जर असेल तर ते हँडिकॅपचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला लागणार आहे.
फॉर्म भरल्यानंतर कुठलीही प्रिंट तुम्हाला विद्यापीठाला सादर करायची नाही आहे किंवा डॉक्युमेंट पाठवायचे नाही आहे. ज्यावेळेस तुमचं फायनल सिलेक्शन होईल, ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशनची प्रोसेस कराल, त्यावेळेस तुमचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा करायचे आहे. मित्रांनो, इनकम्प्लीट जर फॉर्म असेल तर अशा फॉर्मचा काही फायदा होणार नाही, एंटरटेन तुम्हाला केलं जाणार नाही विद्यापीठाकडून. विद्यार्थी मित्रांनो, सब्जेक्ट लिस्ट विद्यापीठाने पब्लिश केलेली आहे. त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला तुमचा सब्जेक्ट बघायचा आहे, त्याचा सिलेबस बघायचा आहे, त्यानंतर याची इलिजिबिलिटी काय असणार आहे, त्यानंतर कोर्स तुम्हाला कुठला पाहिजे आहे, तर ही सगळी माहिती तुम्हाला प्रॉस्पेक्टसमध्ये दिलेली आहे, त्यांच्या लिस्ट दिलेली आहे. तर त्यानुसार तुम्हाला सगळं सिलेक्शन करायचं आहे आणि या परीक्षेला सामोरं जायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.